ॲज it is नोकऱ्या मिळाली पाहिजे आणि आमची भूमिका आहे. या संदर्भातलं निवेदनद्वारे मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचं पत्र संबंधित विभागाचे मंत्री जे पी नड्डांना दिल्लीमध्ये दिलंय. मी स्वतः ते पत्र घेऊन गेलो, त्यांच्याशी दोन वेळा मी संवाद साधला. त्यांनी देखील ॲग्री केलं की कुठल्या परिस्थितीमध्ये नवीन विस्तारीकरणामध्ये आरसीएफच्या प्रकल्पग्रस्तांना नोकरी दिली जाईल. परंतु इथली मॅनेजमेंटचे धोरण आहे ते आम्हाला कोर्टाची धमकी देतात. कोर्टामध्ये जे पिटिशन दाखल आहे ते जिल्हाधिकारी रायगडच्या विरोधात आहे की नवीन प्रकल्प दाखले देऊ नये या संदर्भातला आहे. तो जिल्हाधिकारी आणि त्यांचे त्यांच्यामधला तो प्रश्न आहे. परंतु आमची आग्रही मागणी आहे की प्रकल्पग्रस्तांना या विस्तारीकरणामध्ये जी भरती आता चालू आहे आरसीएफमध्ये त्वरित बंद करून आमच्या भूमिपुत्रांना न्याय मिळण्यासाठी हा लढा आहे आणि तो आम्ही पुकारलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कायम सगळे राहणार.
आजच्या बैठकीला आरसीएफ प्रशासन आलेलं नाहीये, तुमची भूमिका काय असणार? भविष्यातलं आंदोलन कसं होईल?
त्यांचं म्हणणं असं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी ही बैठक बोलवली, आंदोलन करते, पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांनी मिटिंग बोलवली आरसीएफ मॅनेजमेंटबरोबर, पण नेहमीप्रमाणे आरसीएफ मॅनेजमेंट आम्हाला हलक्यात घेते, जिल्हाधिकाऱ्यांना हलक्यात घेते, असं होऊ नये आमचं म्हणणं आहे.
अरे माझ्या बुमर टाकतोय तो बूम.
शेवटी संवादातला प्रश्न सुटला पाहिजे, पण ते संवाद करायला तयार होत नसतील तर ह्या लढाईला अति जोर येईल असं मला वाटतं. आरसीएफच्या आडमूठ धोरणामुळे मी संपूर्ण रस्ता किंबहुना आरसीएफमध्ये सगळे कामगार हे याच्या पुढे मी घरी बसवणार आणि आरसीएफ कसं बंद होईल या संदर्भात उपाययोजना नक्की करू.
पुढची काय आक्रमक भूमिका राहणार आहे जर आरसीएफने अशाच पद्धतीने भूमिका घेतली तर?
नाही, आमची लढाई जारी तर राहणारच आहे. आम्ही साखळी उपोषण दोन दिवसासाठी केलंय की आम्ही सतरा तारखेच्या आंदोलनाची पूर्वतयारी करतो. त्याच्यामध्ये किती तीव्रता आणता येईल, आमची कोर कमिटी आहे, ती कोर कमिटी याच्यामध्ये निर्णय नक्की घेईल. कारण कामगार क्षेत्राचा अभ्यास केला, मी कार्यकर्ता आहे, मी युनियन समाजाचा कार्यकर्ता आहे, टेक्निकल असल्यामुळे मी सगळ्या गोष्टी कायदेशीर बंद झालो. कुठेही कायद्याचं उल्लंघन न होताना, कायदा हातात न करताना जनतेला आम्ही दाखवून देऊ की आम्ही तुमच्या पाठी आहोत आणि येणारे जे रायगडमध्ये प्रकल्प आहेत याचं आम्ही नक्की स्वागत करतो. कारण आज बेरोजगारी वाढली आहे, त्या रोजगारीला खऱ्या अर्थाने मदतीचा हात देण्यासाठी येणाऱ्या प्रकल्पाचं आम्ही नेहमी समर्थन केलं, याच्या पुढे केलं जाईल. पण महाराष्ट्र सरकारचे धोरण ऐंशी टक्के भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळायला पाहिजे याच्याशी आम्ही कायम आहोत. पण त्याच्या पुढेही जे प्रकल्प बाधित शेतकरी आहेत त्यांच्या मुलांना किंवा त्यांना त्वरित ॲज it is नोकरी मिळाली पाहिजे, ही आमची भूमिका कायम राहणार आहे. याच्यामध्ये कुठेही सरकार विरोधी आंदोलन असं अजिबात नाही आहे. हा जनतेचा आवाज आहे, हा जनतेचा आवाज खऱ्या अर्थाने पोहोचवण्यासाठी आजचं हे रस्त्यावरचं आंदोलन.
ओके, चला.